तर मंडळी, आता आलोय मी जांभळी नाक्याच्या मार्केटमध्ये आणि काहीच तयारी झाली नाही गणपतीला गावी जायची. आणि हा पाऊस बघा सारखा येतो जातो येतो जातो. आणि जरा साईडला थांबतो, परी अक्षरशः वैतागली त्या पावसाला. तर आता तुम्ही पाठी जे बघताय तो आहे साडीचं दुकान आहे आणि आईला साडी घ्यायची आहे, आजीला पण साडी घ्यायची आहे, सोनालीची पण शॉपिंग बाकी आहे, आमच्या परीची पण शॉपिंग बाकी आहे. माझी एकट्याची झालेली आहे 90%, मी पहिलेच करून घेतली. आणि आता सोनाली गेली साडी दुकानामध्ये आजीसाठी साडी घ्यायला. चला आपण बघूया कोणत्या कलरची आणि खूप काय घेते ती साडी, चला बघूया.
पिंक पिंक नाही, लाल पिवळा पिवळा चालेल, दाखवून नाही. हो सांगते मी आता त्यांना.
कोणती घेते?
बघते चांगली कोणती.
कलर आहे याच्यामध्ये, कलर आहे, पदर आहे, साडी बुट्टी येणार.
मस्त ना?
काय चाललंय तुझं? काय चाललंय? साडी हा बा, साडी हे कोणाला का? सोनाली कोणाला?
आणि कोणाला?
बरं समजलं. छान आहे, मस्त आहे का? आणि ही बघ साडी काढते सोनाली, साडी काढते.
घेऊ ना?
हा घे.
मस्तच वाटला. अहो, असं काहीतरी ऍक्टिव्ह असं वाटलं ना की पटकन येतं घेता.
कोणाचे आहेत? कोणाचे आहेत? काय हे पाहिजे? पाहिजे बर. मंडळी, हे त्यांचं सामान आहे सगळं गावी नेत आहेत ते. आणि हे दोघंच चालले, सासूबाई माझ्या आणि प्राची. ललिता आणि मी सोडायला आलो त्यांना. गर्दी आहे स्टेशन. तर मंडळी, आता आली मत्स्यगंधा आणि चाकरमानी आपल्या आपल्या गावी निघालेत आणि लाईन आहे जनरल. बघा हळूहळू चाललेत एक एक जण. फुल गर्दी आहे, फुल. हे बघा लाईन. तर मंडळी 10 मिनिटं झाली तरी लाईन चालूच आहे, लाईन काही संपतच नाही बघा अजून.
आता इथेच कुर्ल्याला भरली ही ट्रेन, अजून ठाण्याला जायची आहे. इकडे का अजून पूर्ण ती पॅक होऊन जाईल, माणसं असे उभे राहून जाणार आहेत आपले चाकरमानी आणि आपल्या गावातली लोक.
यात्रीगण कृपया ध्यान दें।
Buggy truck operator TC office के pass.
मस्त आहे ना बाप्पा? तर मंडळी कसा बसा आता आतमध्ये तर शिरलोय आणि सोनाली गेली पुढे. खूप गर्दी आहे. तर ते पुढेला चेक पॉईंट लावले पोलिसांनी आणि कोणच हेल्प करत नाहीत आणि त्यांचे खास खास आहेत त्यांना ते सोडतात बरोबर गपचूप. ज्या येणाऱ्या रांगेत नाही जात आहेत, पण भक्तांचे खूप हाल आहे एवढं नक्की.
हे झाली सोन्यासाठी कोण आहे तिच्याकडं?
तर मंडळी फुल गर्दी आहे, पूर्ण जाम आहे, भाविक सकाळपासूनच उभे आहेत आणि थोड्या वेळात तुमचं दर्शन होईल लालबागच्या राजाचं. तुम्ही पण सगळ्यांनी दर्शन घ्या.
तर मंडळी, ही आहे प्रसादाची लाईन आणि जसं दर्शन होतं तसं भाविक ह्या रस्त्याने सरळ येतात आणि प्रसाद घेऊन तिकडनं बाहेर निघतात मार्केटद्वारे, लालबाग मार्केटद्वारे. परी पाणी पिते, दमली ती पण. वा दमला हळू. परत गेलेलो मी आतमध्ये, पण खूप गर्दी होती आणि परी पण भुकेली होती, तर निघालो, बोललो नको आपण जाऊया आता. आता निघतोय आम्ही गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनाला आणि परी काहीतरी करते आणि सोनाली पाटी पेढे वगैरे घेते आणि परीसाठी पाणी घ्यायचे. चला आता जाऊया गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनाला. तर मंडळी, आता आलो आपण लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली आणि आपण आता जाणार आहोत गणेश गल्लीच्या राजाचं दर्शन घ्यायला. परी इथे खेळणी बघते, खेळणी बघायला लागली बघ. परी काय घेतलं? इथे पण गर्दीच आहे. चला आता जाऊया आपण आतमध्ये हळूहळू. तर मंडळी, परत एकदा लाईनीमध्ये आणि इथे बरं आहे, पटकन होईल असं मला वाटतंय. ही सगळी लाईन आहे आणि मूर्तिकार केसरी दीनानाथ वेलिंग, प्रवेशद्वार, मुंबईचा राजा. भारी केलं या वर्षी त्यांनी. प्रत्येक वर्षी गणेश गल्ली काही ना काही करत असतो. बघा खूप भारी आहे. आणि मला वाटते रामेश्वर मंदिर. तर सगळ्यांनी दर्शन घ्या मुंबईच्या राजाचा, म्हणजेच गणेश गल्लीच्या राजाचा.
नाही दीदी.
तर आता आम्ही परी, मी आणि सोनाली चरण दर्शनाच्या लाईनीत उभे आहोत. आणि होईल वाटतं पटकन. तर मंडळी फायनली लगेच दर्शन झालं आणि खूप वेळ लागला नाही. पण लागला कुठे वेळ तर आपल्या लालबागच्या राजाच्या इकडे. आणि तिकडचे जे होते लहान पोरं पण त्यांना समजत नाही, धक्का मारतात नुसते, चला पुढे चला पुढे करत असतात. आणि इथे हा जो मंडळ आहे तो खूप म्हणजे लहान पोरगी, आता ही माझी परी, तिला त्यांनी पटकन रांगेत ना डायरेक्ट गाभाऱ्यात नेलं. तर मी असं कम्पेअर करत नाही आहे कोणता मंडळ, पण सांगतोय तुम्हाला. तर आता छानपैकी दर्शन झालं, आता निघूया. दमलो आम्ही, जेवलो पण नाही. परीला कसं बसं आम्ही थोडंसं खायला घातलं, जाऊया आता घरी. तर मंडळी आता आलो आम्ही स्टेशनला आणि मी, परी, आजी, सोनाली आणि खूप घाईघाई झाली. आणि आमचा डबा आहे S2 आणि हे जनरलची लाईन. अजून काय गर्दी कमी होत नाही. गणपतीला गावी जाणार आहे चाकरमान्यांची. आता आपण वाट बघूया. रिक्षा पण भेटत नव्हती, नंतर मग रॅपिडो बुक केली रिक्षा, पटकन मग आलो कसा बसा. चला आता गावी जाऊन मजा करूया. ए बा काय आला? हा <laughs> काय झालं? नारायण झाले आज. तर मंडळी फायनली आपली गाडी आली आहे, कोकण एक्सप्रेस. हा जाऊया ना गावात?
हो तर जाऊया, मरू दे सगळा.
हा
बाबाने मी कितींदा गावात जाऊ माहिती आहे ना तुला.
बरं बरं. आजी बघ ना, जनरल पॅक भरले जनरल डबे. हा आणि ही जनरल लाईन काय आपलं नशीब चांगला.
हो. अरे रे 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 रे.
आणि आजी आपली आजच कन्फर्म झाली तिकीट.
हो बघ ना.
ते पाचशे पाचशे असतील ना चालू.
होय. चला आता हे सामान सगळं टाकायचं आतमध्ये. परीला कुकू बघायचे. बघा एवढा सामान आहे पूर्ण. बा बा काय म्हणते? बाय टाटा. <laughs> मजा करणार ती, नाही आंघोळ करायला जाणार आहे.
अरे मजा रे मजा चांगला.
हा हो परी काय.
पप्पा माझा आहे.
तर मंडळी फायनली आम्ही चढलो आणि बॅगावर सेट केल्या आणि आजी परीवर मस्ती करते. काय करते आजी? काय का आजी?
ती गाडी आली, गाडी आली.
हा
हे काय गाडी आली, बुट काढले आणि पायात लागले.
बर. हा
बा कुठलं आहे ते तर कुठलं बघतो
काय करते ती?
गाडी फटफट फटफट
बर.
गाडी आणि कुत्रो कुत्रो आहे म्हणतात नाही बोलत. आता खाली नाही उतरायचं.
आणि सोनाली सेट झाली.
हा हो.
तर मंडळी आता 12 वाजून 30 मिनिटं झाली आहेत रात्रीची आणि आता आम्ही पोहोचलोय पनवेलला. आजी झोपली, परी पण. काय काय? तर सोनालीच्या आत्याने ना मोदक पाठवलेले खास सोनालीसाठी आणि सोनाली ते पुरेपूर आनंद घेते मोदकाचा.
तर माझ्यासाठीच आहे.
किती आहेत मोदक?
बघ डबा बघ.
डबा भरून आहे का? बर. परी बघते बघ ना. आजी झोपली?
परीची तब्येत जरा बिनसली आहे.
हा काय आजी झोपली? हा सोनाली
झोपी.
झोपली आहे बघा, मस्त स्लीपरचा आनंद घेते. हा तू कधी झोपणार? हा तू कधी झोपणार?
शुभ सकाळ मंडळी. आणि आजी, परी, सोनाली अजून झोपले आहेत. मिनटं. तर आता वाजले सकाळचे 7:30 आणि आली रत्नागिरी.
तर मंडळी, परी झोपलेली आता उठली आहे आणि गाडी जास्तच वेळ लेट झाली, म्हणजे 2 तास झाली लेट झाली आणि क्रॉसिंगला थांबलेली आहे. आणि आता जो स्टेशन आलं आहे तो वैभववाडी आहे आणि खूप भारी वाटते. आणि आपला निसर्ग एकदम पावसामुळे फुलून दिसतोय. पाऊस आहे कंटिन्यू, पण थोडा बारीक येऊन जाऊनच आहे, पण नद्या वगैरे भरलेले आहेत पूर्ण आणि होर जात आहेत. कधी तर मंडळी, आजीचा आताच नाश्ता झालाय आणि परी पण इथे रेडी आहे, सोनाली पण रेडी झाली आहे. आणि आता बघूया, नांदगाव आला तर उतरूया, नाही तर मग कणकवली जाऊया. आणि अनिकेत येतो घ्यायला. आणि हा भारी आपला निसर्ग एक नंबर वाटतोय आणि कधी पोहोचतोय घरी असं वाटतंय. आणि परीला पण पोचायचंय, कारण तिच्या खूप खूप बघायचे तिला. <laughs> आणि तिचे अम्मा वगैरे तिला बाबा डाऊन आहे.
परीची तब्येत जरा नरम आहे.
आणि भरपूर दिवसांनी परत एकदा आलोय, पण आनंद वाटतोय मला. बघा ना, एक नंबर. पण गाडी लेट झाली ना सोनाली, 2 तास जर लेट झाली नसती ना ते एवढं.
तरी काही नाही, तरी बरोबर आहे.
हा बरं, चला आता जाऊया, बघतो थांबते का, नाही तर मग कणकवलीत जाऊया.
स्पेशल ट्रेन सोडल्यामुळे हा त्रास.
तुझ्याकडे आहे ना गाडी, तुला माहित नाही स्टेरिंग नाही तुझं.
आजी आजी अरे पाय नको. माझा वासरू. बाबा, मी आई आहे तर बाबा बसायला पाहिजेत. पाय घसरा ना पाय. चला.
तर मंडळी, आता वाजलेत 12 वाजून 9 मिनटं आणि आताच मी पोचलो आहे. आणि काल आपण लालबागच्या राजाचे दर्शन आणि गणेश गल्लीच्या राजाचे दर्शन घेतलं आणि नंतर मग रात्री निघालो गावी यायला. पण खूप भारी वाटतं आता इथं पोचून, सगळं हिरवंगार झालेलं आहे. आणि काही मित्र वगैरे गेलीत आंघोळीला नदीमध्ये, खोंडीमध्ये, आणि मी पण जाणार आहे थोड्या वेळेत, जरा चेंज करतो आणि मग जातो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवतो आणि <laughs> सगळी फॅमिली एकत्र आली, येतील आता सगळे एकत्र आणि खूप मजा करूया. तर ब्लॉग बघायला विसरू नका, मजा मस्ती धमाल सगळं होणार आहे. तर संपवतो इथेच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा. Bye bye.